मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा अद्वैत कलावर खूपच भडकलेला असतो आणि सर्वांसमोर बोलतो की ही कला जी आहे ना, कला खरे ही सर्वांच्या चाड्या लावत असते, इकडलं तिकडं करत असते, ते नाही पटत आबा मला, असं पण इकडे आता हा अद्वैत जो असतो तो हे सर्वांसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता आबा या अद्वैतकडे बघत राहतात. तर कला बोलते की अरे चांदेकर, तू असं काय बोलतोस? त्यावेळेस इकडे आता ही जी काही कला आहे ती अद्वैतकडे बघत राहते. त्यानंतर अद्वैत बोलतो की अगं तू पूर्णपणे चुकीची वागते आणि दुसऱ्यांना असं समजवतेस की मी खूप क्लिअर वागते म्हणून, असं पण इकडे आता अद्वैत ह्या कलाला सर्वांसमोर बोलत असतो. तू स्वतःला महाराणी समजतेस का, चांदेकरांची सून समजतेस का, असं पण अद्वैत ह्या कलाला बोलतो. तुला एवढे अधिकार कुणी दिले, तू माझ्या आईबद्दल बोलायला निघालीस, असं पण अद्वैत आता या कलाला बोलतो. तर कला बोलते की अरे चांदेकर प्लीज तू माझं ऐकून घे ना, अशी अर्धवट माहिती मिळून नवीन गोष्ट तू मिळवू नको, असं पण इकडे आता ही कला ह्या चांदेकरला बोलत असते आणि सर्वजण कलाकडे बघत राहतात. त्यानंतर कला बोलते की तू सर्व चुकीचं ऐकतो आणि लगेच ॲक्शन घेतो. तर इकडे अद्वैत बोलतो की तुला काय म्हणायचं की मी चुकीचं वागतो? अगं मी चुकीचं नाही वागत, तुझ्या म्हणण्यानुसार मला वागायला जमणार नाही आहे, असं पण आता अद्वैत ह्या कलाला बोलतो. कला बोलते की चांदेकर अरे मला तुला नेमकं काय म्हणायचं तेवढं तर तू प्लीज ऐकून घे. तर इकडे अद्वैतला राग येतो, अद्वैत खूप चिडलेला असतो. अद्वैत बोलतो की नाही नाही, अजिबात जमणार नाही आहे मला हे तुझं अजिबात वाढव बोलणं, असं पण आता अद्वैत या कलाला बोलतो. तू आमच्याच घरात राहते, आमच्या घरात राहते खाते आणि आमची बदनामी करतेस, असं पण आता अद्वैत हा बोलत असतो. त्यावेळेस आता आबा या कलाला विचारतात की अगं कला, अद्वैत जे काही बोलतो तसं तू काही बोललीस का? तर कला हो आबा असं बोलते. आता नैना खूप खुश होते. तर कला बोलते की हे बघा आबा, मी बोलले ते मला मान्य आहे. आता तेवढ्यामध्ये इकडे अद्वैत लगेच बोलतो की बघा आबा, केलं की नाही हिने कबूल? तर आता इकडे तेवढ्यामध्ये आता ही नैना जी असते, नैना हळूच या रोहिणीला सांगते की अहो मॉमी लॉ बघा ना, आपण तर काहीच प्लॅन केला नाही आणि नाटक तर अगदी मस्त रंगलंय बरं का, असं पण नैना ही हळूच रोहिणीला सांगत असते. तर रोहिणी बोलते की आता अद्वैत आणि सरोज वहिनी ह्या दोघांचं कौतुक करण्यासाठी आपल्याकडे शब्द कमी पडतील, असं पण इकडे ही रोहिणी हळूच या नैनाला सांगत असते. तर नैना बोलते की मला काय वाटतं माहीत आहे का, त्यामध्ये आता ही रोहिणी लगेच या कलासमोर येऊन उभी राहते आणि कलाला बोलते की अगं तर सरोज वहिनींना असं बोललीस, मला वाटलं पण नव्हतं की तू असं बोलशील म्हणून त्यांना, अगं तुझं हे खूप वागणं जे आहे ते अति होतंय. तर कला लगेच बोलते की रोहिणी मॅडम तुम्ही कुठला विषय कुठे नेताय. तेवढ्यामध्ये नैना लगेच एक्सक्यूज मी कला, अगं ह्या माझ्या मॉम इन लॉ आहे, ऑलरेडी तू अजिबात तुझ्या आईंना तर खूप बोललेली आहे, आता माझ्या मॉम इन लॉला अजिबात तू बोलायचं नाही आहे, असं पण इकडे ही नैना ह्या कलाला बोलते.
अगं कुणाबद्दल काय बोलायचं हे तुला अजिबात सेन्स नाहीच आहे, असं पण ही नैना ह्या कलाला बोलते. अगं सरोज मॅडमच्या शब्दानुसार सर्व काही चालतं, इतकं काही हिमतीने ऑफिसचा कारभार चालतात, त्यांचं कौतुक न करता तू तर त्यांच्याबद्दल असं वागायला निघालीस, हे नाही पटलं मला अजिबात, असं पण नैना ही कलाला बोलते. तर कला बोलते की नैनाताई तू काय बोलते? त्यावेळेस इकडे सर्वजण कलाकडे बघत राहतात. आता नैना काही ऐकायला तयार नसते. नैना बोलते की मी तुझं काही ऐकून घेणार नाही आहे. सरोज मॅडमसुद्धा जवळ उभे असतात. नैना पुन्हा बोलते की हे सर्व करून तू सरोज मॅडमची बरोबरी करतेस का, त्यामुळे रागराग करतेस का? हे बघ कला, तू त्यांच्याबद्दल जे काही वाईट बोलली आहे ना, आता अद्वैतला काय मलासुद्धा तुझा राग आलेला आहे, असं नैना ही कलाला बोलत असते. कलाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता कला बोलते की परंतु मी जर सरोज मॅडमचा रागराग केलाच नाही, त्यांच्याबद्दल जर काही बोललेच नाही तर ताई तू कसं बोलतेस? तर नैना बोलते की उद्या आपल्या मम्माबद्दल जर कुणी असं वाईट बोललं तर तू ऐकून घेशील का? तर कला बोलते की अर्थात नाही, परंतु चांदेकर माझं बोलणं न ऐकता तो मला दोषी ठरवतो, त्याचं मला वाईट वाटतंय. यांनी फक्त गैरसमज वाटतात, बाकी काही नाही आहे, असं पण इकडे ही जी काही कला असते ही बोलत असते. तर अद्वैत बोलतो की बघा वरून माझेच गैरसमज काढले, हिची कधीच चूक नसते का आबा, प्रत्येक गोष्टीवर हिचं एक्सप्लेशन तयारच असतं, असं पण आता हा जो काही अद्वैत असतो तो बोलत असतो. अहो हिच्यासमोर किती बुद्धिमान माणूस हिच्यासमोर उभा असला तरी तो हिच्यासमोर काहीच नाही, किरकोळ आहे असंही स्वतःला समजते, असं पण अद्वैत या सरोजसमोर कलाला बोलतो. तर कला बोलते की चांदेकर, अरे मी सरोज मॅडमला एकही शब्द बोललेले नाही आहे, तू असं काय करतोस? तेवढ्यामध्ये आबा लगेच बोलतात की अरे तू अद्वैत कलाला बोलू दे ना. तेवढ्यात सरोज मॅडम लगेच बोलतात की आबा प्रत्येक वेळी तिचं एक्सप्लेशन का ऐकायचं? सरोज मॅडम बोलतात की अद्वैत काय तुला एवढा मूर्ख वाटतो का? एवढं झालं तरी त्याने घरात ठेवलेलं आहे, तो काय वेडा नाही हे समजलंस का? असं पण ही सरोज मॅडम या जेव्हा बोलतात तेव्हा आबा बोलतात की सरोज थोडंसं थांब. परंतु सरोज लगेच बोलते की नाही नाही आबा, आत्तापर्यंत मी तुमचं खूप ऐकलं, इथून पुढे नाही ऐकू शकत मी तुमचं काही. इथून पुढे सरळ मी ह्या मुलीला जाब विचारणार आणि हिला घराबाहेर काढणार, बाद झालं हिचं कौतुक, असं पण सरोज जेव्हा ह्या कलाला असं बोलते तेव्हा मात्र आबा तोंडालाच हात लावतात आणि ही रजनीसुद्धा. त्यानंतर पुन्हा सरोज लगेच बोलते की माझ्याबद्दल जर तिच्या मनामध्ये एवढे वाईट विचार आहेत हे तर ती आता बाहेर बोलायला लागले तरी तुम्ही माझ्या बाजूने स्टँड घेत नाही आहे. आबा ही मुलगी तुम्हाला एवढी महत्त्वाची वाटते का? असं सरोज या आबांना बोलत असते. घरातील सर्वजण सरोजकडे बघत राहतात. त्यानंतर सरोज पुन्हा कलाला बोलते की अगं तू जर फोनवर इतकं वाईट माझ्याबद्दल बोलते, तुझ्या आईने कशी सांगितलं नाही का? अगं सासूबद्दल एवढं घाण बोलायचं नसतं कधी. तिच्याच घरामध्ये राहते, तिच्याच घरामध्ये खाते आणि तुझ्या सासूबाईला असं बोलायचं सांगितलं का तुझ्या आईने? असं सरोज मॅडम आता कलाला सर्वांसमोर विचारतात. आता सरोज पुन्हा बोलते की मला माहीत आहे तुम्ही सर्व जे खरे आहे ना ते एकाच माळीतले मणी आहे, कुणालाच नाव ठेवायला जागा नाही. हिच्यावर विश्वास ठेवायच्या लायकीची नाही आहे अद्वैत, तुला समजलं ना? आता डोळे उघडले ना तुझे? असे सरोज अद्वैतला बोलते. त्यावर कला बोलते की एक मिनिट सरोज मॅडम, मनात पाप ठेवून मी तुमच्याबद्दल ज्या काही वाईट साईट भावना आहे त्या माझ्या मनात नाहीच आहे आणि त्या हेतूने मी तुम्हाला बोलतच नव्हते. तुम्ही प्लीज माझ्या आईला काही बोलू नका, तिची ह्यामध्ये कसलीच चूक नाही आहे. तुम्हाला आत्ता एवढंच बोलू शकते, याच्या पुढे जे काही आपल्यामध्ये गैरसमज होणार आहे ते मी नाही बाजूला करू शकत, असं पण ही कला आता ह्या सरोज मॅडमला बोलत असते. तेवढ्यामध्ये अद्वैत समोर आता कलाच्या मोबाईलवरती आईचा कॉल येतो. आता लगेच कला सर्वांसमोर फोन उचलते आणि बोलते की बोल आई. तर संगीताताई तिकडून बोलतात की सर्व काही ठीक आहे की तिकडे, मी येऊ का तिकडे? तर कला बोलते की नाही आई, इथे काही ठीक नाही आहे. आता संगीताताई रडू लागतात. इकडे कला पुन्हा बोलते की आई तू काळजी करू नको, मी इकडलं सर्व परिस्थिती हँडल करते, शेवटी ही माझी लढाई आहे, ती मलाच लढायची आहे, असं पण कला ही अद्वैतकडे बघत आपल्या आईला फोनवर सर्वांसमोर बोलत असते. आता सरोज मॅडम या कलाकडे बघत राहतात, तर कला लगेच फोन कट करते. इकडे आता संगीताताई खूपच टेन्शनमध्ये येतात. कला ही अद्वैतकडे बघते आणि पुन्हा इकडे आपल्या रूममध्ये जाऊ लागते. सर्वजण कलाकडे बघत राहतात. रोहिणी या सरोजसमोर येते आणि बोलते की अगं काय सुरू आहे हे सर्व, एवढं झालं तरी तिला किती माज आहे, सर्वांसमोर नाक वर करून बोलते ती, असं पण इकडे ही रोहिणी असते ती सरोजला बोलते. बघ किती रागा रागा निघून गेली ती रूममध्ये आणि कुठे गेली, अद्वैतच्याच रूममध्ये गेली. तर सरोज बोलतो की बघ अद्वैत, बघ किती नीच मुलगी आहे, आता ह्या क्षणी एकाच मतावर आपण ठाम राहायचं आहे, कळलं ना तुला अद्वैत, असं पण सरोज ही अद्वैतला बोलते. अरे ही मुलगी काही साधीसुधी मुलगी नाही आहे, हिने कधीच आपल्याला दोघांना वेगळं केलं असतं. उगं तुला पारख आहे, चांगलं काय वाईट काय म्हणून तू पारखू शकला. अद्वैत तू बरा आहेस ना, तुला काही तकलीफ नाही होत ना, असं सरोजी अद्वैतच्या जवळ जाते आणि त्याला विचारते. जा बाळा फ्रेश हो, असं पण इकडे ही सरोज जेव्हा अद्वैतला बोलते तर अद्वैत लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. सोम आणि रजनीसुद्धा आपापल्या रूममध्ये जातात. नैना, रोहिणी आणि राहुल हे सुद्धा जातात. त्यावेळेस इकडे आबा आता बोलतात की देवी आई, आता मला तुझ्या मूळ ठिकाणी यावं लागणार आहे, कारण घरामधील परिस्थिती खूप अवघड होत चाललेली आहे, काय करू मी देवी आई, असं आबा आता देवी आईला बोलत असतात.
इकडे संगीताताई खूप रडत असतात. संगीताताई बोलतात की माझ्यामुळे माझ्या कलाचं आयुष्य पणाला लागलेलं आहे, असं पण संगीताताई रडत दिनकररावांना सांगत असतात. तेवढ्या तिथे काजू येते. काजू बोलते की काय झालं आई तुला रडायला? तेवढ्यामध्ये आता संगीताताई बोलतात की माझ्या फोनमुळे जावई बापू आणि कलामध्ये खूप मोठा गैरसमज झालेला आहे. दिनकरराव या संगीताताईंना थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. आता संगीताताई बोलतात की आपण एकदा चांदेकरांकडे जाऊयात आणि जो काही गैरसमज आहे तो दूर करूयात. तर दिनकरराव बोलतात की अगं कला काही एवढी लहान मुलगी नाही आहे, ती तिचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह करेल. आता पुरीच्या संसारामध्ये नको लुडबुड करायला, असं पण दिनकरराव संगीताताईंना सांगतात. तर संगीताताई बोलते की नाही नाही, मी नाही अशी शांत बसू शकत. मला एक ना एक दिवस तिकडे जायचंच आहे आणि मला नाही शांत बसवणार इथे, असं म्हणत आता संगीताताई इकडे घरामध्ये येतात. तर काजू आपल्या आईच्याच पाठीमागे असते. तर संगीताताई देवासमोर जातात, हात जोडतात आणि गणपतीची जी काही छोटीशी मूर्ती असतात ती समोर ताटामध्ये ठेवून त्यावर हळूहळू पाणी सोडत असतात. तेवढ्यामध्ये संगीताताईकून पाणीसुद्धा खाली सांडून जातं. आता थोडंसं पुन्हा पाणी हातात घेतात आणि त्या गणपतीच्या मूर्तीवर हळूहळू पाणी सोडत असतात. तर दिनकरराव बोलतात की तुझं लक्ष नाही लागत संगीताताई, पळी पडते, पाणी सांडतं, चल उठ तू, असं पण इकडे दिनकरराव ह्या संगीताताईंना उठवत असतात. काजूसुद्धा त्यांना उठवत असते. दुसरीकडे अद्वैत आणि कला रूममध्ये असतात. तर कला ही अद्वैतला बोलते की चांदेकर, तू माझ्याबद्दल एवढं टोकाचं का वागतो? अरे तू मला काही बोलून पण देत नाही आणि ऐकून पण घेत नाही. मी फक्त माझ्या आईशी फोनवर बोलत होते, बाकी काय केलं? अजून कोण आहे माझ्याकडे मन मोकळं करायला? इथे घरामध्ये मी कुणाशी बोलू शकत नाही आहे. आहे का तसं वातावरण? बोल ना तू, असं पण इकडे कला ही अद्वैतला पाठीमागून बोलत असते आणि अद्वैत आता पुढे बघत असतो. तो काही ह्या कलाकडे बघायला तयार नसतो. आपली कला ही एकटीच बडबड करत असते. त्यानंतर इकडे आता अद्वैत या कलाकडे बघतो. कला लगेच बोलते की कधी कधी आपल्या मनामध्ये जे आहे ते माझ्या आईला डायरेक्टली कळतं, इतकी माझी आई समजूतदार आहे. तेव्हा आता अद्वैत आणि कला जेव्हा बोलत असतात तेव्हा काजू ही तिथे आलेली असते आणि काजू ही दोघांमधील बोलणं ऐकत असते. तर इतकं काही कधी कधी असंही होत असतं, परंतु आईशी बोलल्यामुळे मला खूप बरं वाटतं. ज्या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही ते माझ्या आईशी बोलल्यावर सापडतं. आईशी बोलणं म्हणजे खूप चांगलं आहे. आईशी बोलणं म्हणजे मनामधील सर्व काही गोष्टी जाणून घेणं असतं, असं पण कला ही अद्वैतला बोलत असते. मग मला सांग, तू तुझ्या आईशी बंद खोलीमध्ये तुझ्या दोघांचं काय बोलणं सुरू असतं हे मी कधी ऐकलं का? कधीच ऐकलं नाही. मी तुला विचारलं का कधी की तुम्ही काय बोलता ते? मी तुझं चांदेकर वाटेल ते मान्य करते, परंतु मी माझ्या आईशी काय बोलायचं, कसं बोलायचं हे तू सांगू शकत नाही, असं पण कला ही अद्वैतला बोलत असते. तेवढ्यामध्ये काजू दरवाजामध्ये आलेली चांदेकरला कळतं. तर अद्वैत लगेच काजूकडे बघतो.
तेवढ्यामध्ये ही काजू बोलते की सॉरी बरं का, मला तुमच्या बोलण्याच्या मध्ये यायचं नव्हतं, मी ॲक्च्युली तायडीला भेटायला आले होते, असं काजू ही अद्वैतला बोलते. तर अद्वैत लगेच आता रूमच्या बाहेर निघून जातो. तर काजू ही आपल्या बहिणीकडे बघत राहते. असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ही जी काही संगीताताई असते ती दिनकर रावांना बोलते की माझ्यामुळेच कलाला इतका त्रास सहन करावा लागतोय, कारण मीच कलाला ते लग्न करण्यासाठी भाग पाडलं आहे. असं जेव्हा ही संगीताताई दिनकररावांना सांगत असते तेव्हा मात्र दिनकरराव या आपल्या संगीताताईला बोलतात की असं काय करतेस. त्यावेळेस संगीताताई बोलते की नाही नाही, मला नाही जगायचं आता, माझी इच्छाच राहिली नाही आहे, असं म्हणत आता ही संगीताताई जी असते ती आता आपल्या जीवाचं काहीतरी करायला इकडे विहिरीकडे निघलेली असते. समोर एक विहीर असते. तेवढ्यामध्ये आता इकडे कला व अद्वैत रूममध्ये असतात. कलाला अद्वैतसमोर बेडवरती बसलेला दिसत असतो तेव्हा थोडासा अद्वैत अस्वस्थ असतो. तर आता कला ही अद्वैतला विचारते की तुला काही होतं का चांदेकर? तर आता अद्वैत काही बोलत नसतो. तर कला ही पुन्हा त्याला विचारते की चांदेकर तुला काही होतं का? तर अद्वैत आता कलाला बोलतो की नाही, मला काही होत नाही. तेव्हा कला ही अद्वैतकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.